पिंपरी चिंचवड महापालिकेने बांधलेले रस्ते आणि ड्रेनेज लाईन किती जीवघेणे ठरू शकतात याचा प्रत्यय समोर आला आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात यापूर्वी झाले आहेत आणि यामध्ये अनेकांनी आपला प्राण देखील गमावला आहे. तरी शहरातील खड्ड्यांची परिस्थिती जैसे थे. या खड्ड्यामुळे एक भीषण अपघात झाला. यामध्ये एक ट्रक पलटला, ज्यामध्ये एका युवकाचा जीव वाचला. या घटनेने या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला आहे. हा व्हिडिओ काळजाचा ठोका चुकवणारा आहे. पिंपरी चिंचवड शहरातील संत तुकाराम नगर या ठिकाणी अँथनी कॉलनी मधून रस्त्याने स्टोन सँड घेऊन जात असलेला एक डंपर ट्रक अचानक पलटी झाला. रस्त्यावर असलेल्या ड्रेनेज चेंबर डंपर ट्रकचा भार पेलू न शकल्याने डंपर ट्रक भर रस्त्यात अचानक पलटी झाला. डंपर ट्रक रस्त्यावर पलटी होत असताना त्या ट्रकच्या खाली काही दुचाकी वाहन दबली गेली, तर तिथे दुचाकीवरून जात असलेल्या एका व्यक्तीचे प्राण थोडक्यात बचावले. मात्र ठेकेदार आणि राजकीय नेत्यांचे हित जोपासणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिकेने बांधलेले रस्ते आणि ड्रेनेज लाईन चेंबर किती निकृष्ट आहेत हे निदर्शनास येत आहे. या प्रकरणात आता पुढील कारवाई संत तुकाराम नगर पोलीस करीत आहेत.
ते संत तुकाराम नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अँ- संत तुकाराम नगर अँथनी गार्डन या ठिकाणी अ, स्वप्नील तिराजी काकडे यांचा रेतीचा एक डंपर आहे एम एच बेचाळीस T zero five six three. तर ते ड्रेनेज लाईनवरती अ, चेंबरवर खचल्यानंतर ते अ, एका साईडला पलटी झालेलं आहे. त्याच्यामध्ये बाजूला एक दत्त गॅरेज आहे, तर ते गॅरेजच्या तीन गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. सध्या तरी सुदैवाने तिथे कुठल्याही प्रकारे अ, कुठल्याही प्रकारे कॅज्युअलिटी नाही आहे.